आणि या क्षणाची एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी झी चोवीस तासवर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे.
तुम्ही खूप साऱ्या न्यूज पाहिले असतील, खूप सारे व्हिडिओज पाहिले असतील, परंतु तुम्हाला अजूनही ओरिजिनल आणि खरी दहावीच्या निकालाची तारीख समजली नसेल तर काळजी करू नका मित्रांनो. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी निकालाची तारीख आणि मित्रांनो तो निकाल कोणत्या वेबसाईटवरती पाहायचा आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर मी काय करतोय मित्रांनो, मी युट्यूबवरती जातो, इथं सर्च करतोय class tenth Maharashtra board result दोन हजार पंचवीस. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे जे खाली आलेले व्हिडिओज आहेत ते तुम्ही मित्रांनो पाहिले असतील. पूर्णपणे टाइमपास आहे, यामध्ये तुम्हाला काहीच सांगण्यात येत नाही. फक्त तुमचा व्हिडिओ पाहण्याचे मित्रांनो एक थंबनेल्स वगैरे जे अट्रॅक्टिव्ह बनवून तुम्हाला असं वाटतं ही रिअल न्यूज आहे आणि तुमचा रिझल्ट आलेला आहे, अशा प्रकारचे थंबनेल्स बनवून मित्रांनो पूर्णपणे टाइम वेस्ट केला जातोय. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, लास्ट इयर म्हणजे मित्रांनो आपलं दोन हजार चोवीसची जी मित्रांनो रिझल्ट डेट होती ती होती मित्रांनो सत्तावीस मे दोन हजार चोवीस. मी तुम्हाला जो स्क्रीनशॉट दाखवत आहे मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटचा स्क्रीनशॉट आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ह्या वर्षीचा जो रिझल्ट असेल तो मित्रांनो जवळपास पंधरा मे ते मित्रांनो वीस मेच्या आसपास लागू शकतो. अजूनही मित्रांनो रिझल्टची तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. आता तुम्ही बोलणार की तुम्ही पण अशा प्रकारचा थंबनेल तुमच्या व्हिडिओला लावलेला आहे. हो मित्रांनो, मी लावलेला आहे, परंतु मित्रांनो मला हीच माहिती द्यायची आहे की अजूनही तारीख जाहीर नाहीये. तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यात टाइम वेस्ट करू नका. जर तुम्हाला मित्रांनो तारीख जाहीर झाल्या झाल्या लगेच तुम्हाला मिळवायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलशी कनेक्टेड राहा. म्हणजे तुम्हाला मी तारीख सुद्धा सांगेल आणि मित्रांनो तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती रिझल्ट पाहायचा आहे ते सुद्धा सांगेल. आणि प्लस मित्रांनो युट्यूब चॅनलवरती मी व्हिडिओ सुद्धा टाकणारच आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला काहीच काळजी करायची नाहीये. चांगल्या प्रकारे तुम्ही आता सुट्टी एन्जॉय करा किंवा नवीन नवीन स्किल शिका. नेक्स्ट कॉलेज लाईफबद्दल मित्रांनो तुम्ही थोडंसं प्लॅनिंग करा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.